तसेच हो, एक भाग नांदेड जिल्हा कृषी विभाग लिपिकवर्गीय संघटनेचं मागण्या आंदोलन राज्यव्यापी असल्यामुळे आज आम्ही धरणे आंदोलन करत आहो आणि जे लिपिक वर्गावर अन्याय होत आहे सतत त्याला त्यांचे आकृती बंद मागच्या सतरा वर्षापासून केलेलं नाही आणि पदोन्नती एक स्तर कमी करणे तेवीच तेवीच ते पण दो पाच तेवीस जून तेवीस मे दोन हजार बावीसचं जी आर आहे ते पण ते आत्तापर्यंत त्यांनी लागू केलेलं नाही आणि वि वरिष्ठ लिप वरिष्ठ लिपिक पदाचे शंभर टक्के पदोन्नतीने पद भरणे हे असे आम्ही नऊ मागण्या आमचे आहेत त्या दरबारी कसल्याही प्रकारची दखल घेत नसल्यामुळे आम्हाला न्यायालयात जास्त आंदोलनाचं पवित्र घ्यावं लागलं आमचं दिनांक पाच जूनपासून काम बंद आंदोलन हे राज्यस्तरावर चालू आहे आणि राज्यस्तरीय कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटनेच्या निर्देशानुसार यापुढे ते त्यांच्या निर्देशानुसार चालूच राहील यामध्ये काही लिपिक वर्गाच्या प्रमुख मागण्या आहेत जसा की आकृतीबंध मंजूर करणे जवळपास सोळा ते सतरा वर्ष झाले की कृषी विभागाचा आकृतीबंध अजून मंजूर झालेला नाही आहे त्याशिवाय कृषी लिपिक लिपिक संवर्गाची पदे भरणे शंभर टक्के पदे भरण्यात यावी आणि वरिष्ठ लिपिकाचं जे सेवाप्रवेश नियम आहे ज्यामध्ये वरिष्ठ लिपिकाचे पद हे पदोन्नतीने शंभर टक्के पदोन्नती भरण्यात यावी अशा एकूण जवळपास नऊ ते दहा मागण्या येत्या आणि त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत संघटनेच्या निर्देशाप्रमाणे हे आंदोलन असेच चालूच राहील आ, जे नांदेड जिल्ह्यात आंदोलन चालू आहे हे नांदेड जिल्ह्यातच चालू नसून अखंड महाराष्ट्रभर चालू आहे कृषी विभागाच्या मधल्या लिपिकावर होणाऱ्या अन्यायाबाबत आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे हे शासनाने कृषी विभागात खूप योजना वाढवल्यात पण लिपिकाची संख्या वाढवलेली नाही हे एक महत्वाचा भाग आहे त्याच्यामुळे कृषी विभागातील असलेल्या ज्या लिपिकाच्या जा आहेत त्याच्या रिक्त जागा भरणेसुद्धा हा प्रश्न प्रलंबित आहे आणि असलेल्या लिपिकावर या येणाऱ्या कामाच्या तणावात आणि खूप वर्षाच्या मागण्या ज्या अनेक मागण्या आहेत त्यातल्या ह्या प्रमुख मागण्या आहेत आमचं सवर्गावर होणाऱ्या अन्यायाबाबत जागा भरणेबाबत पदोन्नत्याबाबत आकृतिबंधाबाबत आणि ह्या ज्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वरिष्ठांच्या आमच्या महाराष्ट्र राज्य लिपिक वर्गीय संघटना जी सूचना देईल त्या अनुषंगाने हे आमचे कार्यक्रम चालू आहेत आणि हे अखंड महाराष्ट्रभर चालू आहेत आणि त्या त्या प्रतीने शंभर टक्के प्रतिसाद आहे नांदेड जिल्ह्यात याच्यात शंभर टक्के या लिपिक सवर्गीय संघटना सगळ्या तालुक्याच्या स्तरावरून जिल्हा स्तरावरून सहभागी आहेत तोपर्यंत बघत नाही आणि त्याच्यावर काही ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने चालू राहणार आहे